नमस्कार, चला तर आज मी मोदक बनवणार आहे आणि ते मोदक आहेत आंबा मोदक. आता गणपतीची तयारी चालू आहे सगळीकडे. मस्त मोदकाचा वास सुटलेला आहे. आता उद्या गणपती बसणार आहेत, त्यासाठी ही मोदकाची रेसिपी बनवत आहे मी. येथे काजू बदामाचे मी तुकडे करून घेतलेले आहेत, ते ठेचून घेतलेले आहेत ते. आणि इथं दूध पावडर, सुक्या खोबऱ्याचा किस, आंब्याचा पल्प आणि थोडंसं तूप. आता मी पॅन पुसून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण दोन चमचे तूप टाकून घेऊया. गावरान तूप आहे हे. तर मस्त बारीक गॅसवर चांगलं ते गावरान तूप विरघळलं आहे. आता त्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून देऊया. सुक्या खोबऱ्याचा किस आहे हा. मस्त बारीक गॅसवर आपल्याला असं छानसं परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपण आंब्याचा पल्प टाकून देऊया. हे बघा, या पॅकेटमधला आंबा पल्प घेतलेला आहे मी. खूप सुरेख आहे आणि ऑर्गॅनिक आहे. तो मी टाकून देते त्यामध्ये. छानसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर ते करपेल. हलकसंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान परतून झालं आहे आपलं, दोन्ही मिक्स करून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण मिल्क पावडर टाकून घेणार आहोत.
मिल्क पावडर टाकल्याच्या नंतर चांगलं आपल्याला मस्त हलवून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट करायचं आहे आपल्याला. बघा, बऱ्यापैकी सगळं मिश्रण आपलं मस्त झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण काजू बदामचं जाडसर पावडर टाकून देऊया. मी जाड याच्यासाठी ठेवलं की जेव्हा आपण मोदक खातो तेव्हा आपल्या दाताखाली ते छानसं काजू बदामाचे तुकडे येतील, म्हणून मी अर्धे अर्धे करूनच टाकलेले आहेत. आता छान आपलं ते मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण मी काढून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी बघा थंड झालंय आणि आता आपले मोदक होऊ शकतात. मोदकाचा साचा घेतलेला आहे मी, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे सारण भरून घेऊया. मस्त झालेलं आहे आपलं आंबा मोदकाचं सारण. बघा किती छान झालेले आहेत आपले मोदक. अशा प्रकारे मी सर्व मोदक करून घेत आहे. आता वरतून मी थोडा थोडा आंब्याचा रस टाकत आहे. खूपच सुरेख झालेले आहेत.
तुम्हाला जर माझी आंबा मोदकाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघत राहा.